गली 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 तिकडं धर.
चल चल, तुला घ्यायला आलो मी, चल.
बघ गे, मामा तुला घ्यायला आलाय बघ.
त्याच्या मामा घ्यायला आलाय.
चल जाऊ, चल.
त्या तिकडे बघ, मामा घ्यायला आलाय गे.
आमच्या घरी चला. कुठे यायचं?
परीला घ्यायला आला मामा.
आमच्या घरी, आमच्या घरी. लय दिवसात ना भेटलात तुम्ही.
तू चालली? काय आणलं मामाने खायला?
हॅलो का, हॅलो कर, हॅलो.
काय आणलं? हाय, नमस्कार म्हण बरं.
काय होत नाही तुझ्या तोंडातलं राहिले का?
येतंय म्हणता?
दावा तोंडातलं राहिलं.
बघू, मामाला दाखव बरं तोंडातलं आलेलं.
बघा. हा कर. हा, काय झालं?
ब्रश लागला होता. काय लागलं बाबा?
काय लागलं?
बरस.
जेवता येते का आता?
नो.
येते जेवता? बस हा.
नाही, ती दात घासत होती तर लय ब्रश लागलाय.
हे बघ आई, आई बघ. जा इकडं, जा इकडं.
यायचं का तिकडं?
यायचंय.
यायचं तिकडं घरी? पावशी आला, पावशी पावशी आली. टिकली का? नको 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 नको
लयच हे करती ग ती, तिला टिकलीचा लयच नाद लागलाय.
नको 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 नको. आलं.
आणि कठीण अशी काम केलीस भया.
ए गप्पा ना.
काय रे, तुला तर लयच हे होत या. हळू, भाऊ झोपलाय, उठल.
अगं मावशी, अगं मावशी, कलुषा उठला, कलुषा उठला, कलुषा उठला, कलुषा, कलुषा उठला, कलुषा कुठे?
कौशा कुठं या?
कलुषा, कलुषा ग कलुषा.
अ येडे.
बघ पावशी आला किती मोठा आला.
पावशी आली.
आला पाऊस मोठा. भात खाल्लास का? कुठं आहे? आण बरं, आण बरं, आण बरं, आण आण आण. कुठं आहे? आण आण. इकडे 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 इकडे, पिलेटीमध्ये, पिलेटीमध्ये.
नाही टाकला मी त्याच्यात.
पिलेटीतला टाकला.
हो.
पिलेटीमध्ये होता ग. अगं का दूध सांड, दूध सांड. पप्पाला ठेवलंय चहाला.
दूध पप्पाला ठेवलं चहाला, सांडवशील.
हा, दूध दूध दूध.
इकडे बघ.
मम्मीकडे बघ, मम्मीकडे, मम्मीकडे. चल, आपल्या घरी जायचं. यायचं तिकडं का ना ग? नाही यायचं तुला? नको नको तिकडं लय ताण देते.
जायचंय आईकड.
तिकडं बस, आता मीच करते भांडे घास घास. हा.
गेली बघ बाहेर, सारखी बाहेर जाते ती. भाऊ कसा झोपलाय शांत. मेकअप राहिलाय भाऊचा अजून.
सर आले म्हणून
सर आले कुठे सर?
कोण आलंय?
गेले.
चल, शालात नाही का जायचं तुला? बघ स्वामींचा फोटो.
पाणी कवा भरणार आहे?
पाणी भरून ठेवलं.
अगं सगळं काम आवरलं मग म्हणलं.
भांडे घासले, कपडे धुतले, पाणी भरून ठेवलं, राडा आवरलं सगळा. आता स्वयंपाक राहिला. आता हे आल्याच्या नंतर मग स्वयंपाक करायचा.
बरं. हो कशी करते.
त्या ती बघ कशी करायला लागली, बघ कशी थांबली तिकडं.
ये ये काय दे.
तर येऊ का म्हणायला लागल्यात ग ते आता. ती तिथं बघ कशी थांबली, भीतच नाही अगं, लयची झाली या. अय, काय करायलीस?
पाण्यात हात घालाय बघा.
चाल इकडे लवकर, घाण पाणी आहे, धर चॉकलेट.
पाणी कसलं आहे बघ.
चल.
शी आहे का नाही?
बघ तिथं जाऊन त्या घाणीत हात घालायला लागली या.
घरात जाऊ ना तर येऊ आता.
बघ बाई, माझा राडा कसा पडलाय गे. सगळा पसारा पसारा पसारा.
कर आता स्वयंपाक संध्याकाळचा.
ये इथं चल. मध्ये ये.
आता 6 वाजले तर आता लागाच लागते स्वयंपाकाला.
चल लवकर, पाऊस येत आहे.
हम्म.
चल.
मध्ये ये, चल.
चल लवकर, पाऊस आला ग.
आई बोलवती, ये लवकर.
बोलव रे तिला इकडं.
नाही, ये लवकर.
घाण आहे ते. छी आहे. घाण आहे.
माझं काय?
घाण आहे. घाण.
<laughs> काय तिथं घाण करीत बसली.
जाती.
माझं तुला
आणि तुला तिकडं. आणि तिकडं. हा, घाण घाण. घाण आहे. घाण. कानात उडी मारायचं. मारा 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 हिचं. हा. घाण.
काय झालं ग? शी करायची का सू करायची?
घाण आहे झाले.
शी मारायला लागली ती घाण.
काय होत? घाण होत.
तुम्हाला जमते काय? मालकरी माणसं गपचूप बसा.
घाण कशाला गेलतीस मग हात घालाय त्याच्यात घाणीत? जाय तिकडं आईकडं आता. जातीस घरी? जाय आईकड. हिला घेऊन जाय गेले ताण देते इथं. आई संग जाय आता तिकडं. बाय कर, बाय बाय.